भंडारा जिल्ह्यातलं मुख्य पीक हे धान असून धानाचं मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी आणि काही शेतकरी बंधू हे सतत त्या ठिकाणी मॅसेज पाठवायचे की धानाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे आज पुन्हा एकदा दौऱ्यावर असताना प्रत्यक्ष शेतावर जाऊन त्या ठिकाणी पाहणी केली आणि असं लक्षात आलं की खरोखर ह्या ठिकाणी धानाचा जो आपला कास्तकार आहे तो अडचणीमध्ये आलेला आहे. प्रशासनाला सूचना देण्यात आलेल्या आहे की तातडीनं सर्वे पंचनामे करून प्रशासनानं सुरुवात देखील केलेली आहे पंचनामे करण्याकरिता आणि पुन्हा आता मागच्या दोन दिवसामध्ये जो पाऊस पडला त्याच्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. तर प्रशासनाच्या मार्फत तातडीनं हे पंचनामे करून घेणे आणि सरकारतर्फे सादर करणे व सरकारची जास्तीत जास्त मदत आपल्या शेतकऱ्यांना कशी देता येईल याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.